आता येताना बघितलं गावामध्ये डिवायडर काही अर्धवट सोडले गेलेले आहेत मेन कॉन्क्रीटच्या रस्त्याला साईड लटरच काढलेली नाहीयेत काही काही ठिकाणी आता एक जेसीबी लावला तरी इथल्या येड्या ये बाबळी घाण काढता येईल तुम्ही इलेक्शनला उभं राहिलं तर किती खर्च करतात ते तुम्हाला माहिती परंतु आपलं बीड शहर आहे आपलं परळी आहे आपलं गेवराई आपलं आष्टी पाटोदा शिरूर आहे आपलं माझं गाव आहे आपलं ते आपलेपणाचे मनामध्ये येत नाही आणि त्याच्यातनं ईर्षा लावना किंवा परळीच्या जास्त चांगलं काम होत आहे का बीड शहरातलं होतंय गेवराईचं होत आहे आष्टीपाठा का माझं गावचं होत आहे का चेत आम्ही जो होत चांगल्या प्रकारच्या स्पर्धा कुणा कुठं का कामाची क्वालिटी चांगली आहे कुठं काय आणि बरेच जण आता काय का व्हायला लागलंय आता सत्ता आधी आमच्याकडे पाच वर्षा करतात लोकांना कळलेलं कर आहे हौसे नऊशे गौशे आता मला येऊन फार भेटायला लागले लोकसभेला तिसरीकडे होते विधानसभेला चौथीकडे होते आहे तेव्हा कुठे गेला होता <laughs> माझा नाही दाद मग मी युतीचा आहे मग युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का केला हे असं चालणार नाही काही दिवस तुमचं वागणं बोलणं अशाच मी बघीन खरंच दुरुस्त होत आहेत का कारण सरडा कसा रंग बदलतोय तशी काही एक जमात असते सगळीकडे असते माझ्याकडे पण आहे ती जडो उगवत्या सूर्यानं नमस्कार करायचा आज कुठं उगवलं इकडं तसलं चालणार नाही मी स्पष्टपणे सांगतोय आता राजेश्वर मी तुझ्या देखत सांगतोय लोकप्रतिनिधीच्या देखत सांगतोय उद्याच्याला परत कुणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला पांघरुण फाटून गेले माझं एवढ्या वेळेस पदरच राहिला नाही आम्हाला अजिबात कार्यकर्त्यांना पण खाली सांगा नको बाबा आता उगीच आपलं सुतासारखं सारखं सरळ वागूया चांगलं वागा मी तुमच्या माग पूर्ण ताकद उभी करीन तुम्हाला कुणाला वाऱ्यावर सोडणार नाही पण चुकीचं वागला तर तुम्हाला हो कारवाई केली जाईल तुमच्यावर जे काही नियम आहेत त्या पद्धतीनं कर्म लावली जातील सातत्य ते राहिलं तर मकोका पण लावला जाईल कारण तीन चार केसेस एखाद्याच्यावर लागल्या चार एक गंभीर ते होतं बाहेरचे गुंतवणूककार्याला विणबिनवाले येत आहेत त्यांना जर कोणी खंडणी मागितली इथं नाही तिथं नाही हे कुठ सरकारच्या रस्ते रस्ते अडवलेले पण चालणार नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी चालणार नाही हे मी मुद्दा सुरुवातीला सांगतो मला तर वेळ झालेला आहे